पुण्यातील कुख्यात गुंड निलेश घायवळ याच्यावर हल्ला झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. ही घटना धाराशिव जिल्ह्यातील भूम तालुक्यातील आंदरूड गावामध्ये घडली आहे, जिथे जगदंबा देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित कुस्ती स्पर्धेमध्ये हा प्रकार घडला आहे. विशेष म्हणजे या कुस्ती स्पर्धेचं आयोजन स्वतः निलेश घायवळ यानेच केलेलं होतं. नेमकं काय आहे हे प्रकरण हे पाहण्यापूर्वी लगेचच S Prime Newsला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आंदरूड गावात जगदंबा देवीच्या यात्रेमध्ये कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. यावेळी प्रसिद्ध पैलवान थापाची कुस्ती पाहण्यासाठी मोठी गर्दी जमलेली होती. निलेश घायवळ आखाड्यात पैलवानांची भेट घेत असतानाच एका पैलवानाची त्याच्याशी धक्काबुक्की झाली आणि यातून वाद विकोपाला गेला आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेड गावच्या पैलवानाने निलेश घायवळ याच्यावर हल्ला केला. हल्ल्यानंतर परिसरामध्ये एकच खळबळ उडालेली होती. निलेश घायवळवर हल्ला झाल्यानंतर घायवळच्या समर्थकांनी हल्लेखोराला पकडून मारहाण केली, पण तो तिथून पळून जाण्यामध्ये यशस्वी ठरला. वाशी पोलिसांनी या प्रकरणाचा तपास आता सुरू केला असून फरार हल्लेखोराचा शोध घेतला जात आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे, ज्यामुळे या प्रकरणाची सध्या राज्यामध्ये जोरदार चर्चा होतीये. निलेश घायवळ याची पुण्यात गुन्हेगारी विश्वामध्ये मोठी दहशत आहे. त्याच्याविरुद्ध अनेक गुन्हे दाखल असल्याने या हल्ल्याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. हल्ल्यामागील नेमकं कारण काय याचा तपास सध्या पोलिसांकडून सुरू आहे. पोलिसांकडून आता हल्लेखोराला लवकरच ताब्यात घेण्याचा दावा केला जातोय. या हल्ल्यामुळे आंदरूड गावात तणावाचं वातावरण सध्या निर्माण झालेलं आहे. व्हायरल व्हिडिओमुळे नेटकऱ्यांमध्येही गुंड निलेश घायवळबाबत सध्या मोठी चर्चा सुरू आहे. पोलीस या प्रकरणात काय कारवाई करतात हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.